इकडे राजू शेट्टींची आत्मक्लेश यात्रा देखील सुरू झालेली आहे. किंबहुना ती अंतिम टप्प्यात आहे आणि आता ही यात्रा राजभवनाच्या दिशेने प्रस्थान करते. ही यात्रा राणीच्या बागेत एक विश्रांती घेणार आहे, थांबा घेणार आहे आणि दरम्यान मुंबईतल्या बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरनं जाणारी वाहतूक ही थांबवण्यात आली आहे. काल राजू शेट्टींच्या यात्रेमुळे वाहतुकीचा बोजवारा उडाला होता. आज लालबागवरनं निघणाऱ्या मोर्चामुळे प्रवाशांचा खोळंबा पुन्हा एकदा बघायला मिळतोय. आणि राजू शेट्टी यांच्या यात्रेत समृद्धी महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांनी देखील हजेरी लावली आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचा प्रतिनिधी ऋत्विक भालेकरने. बघूया.
खासदार राजू शेट्टी यांच्या आत्मक्लेश यात्रेचा शेवटचा टप्पा आहे आणि या टप्प्यात समृद्धी महामार्ग बाधित जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनीही समर्थन दिलेलं आहे. स्वतः ते येऊन या पदयात्रेत सामील झालेले आहेत. राजभवनावर जाऊन ते त्यांचंही निवेदन देणार आहेत. त्यांनाच विचारूयात काय नेमका विरोध आहे.
या देशामध्ये प्रचलित 2013चा भूमी अधिग्रहण कायदा अतिशय चांगल्यापैकी असताना हे फडणवीस सरकार केवळ शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी जुनाट आणि जीर्ण कालबाह्य झालेल्या 1955च्या कायद्याप्रमाणे भूसंपादन करत आहे. शेतकरी ज्यांच्या जमिनीमध्ये जमिनी मोजणी करायला विरोध करतात त्यांना 353 आणि रायटिंगचे दंगलीचे गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकले जात आहे. आणि इथं मात्र मोपलवार आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राची दिशाभूल करतायत की 80% शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे. हे 100% धादांत खोटं आहे आणि महाराष्ट्राची दिशाभूल मुख्यमंत्री करतायत. आमचा संबंध महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला आमच्या सुपीक जमिनी देण्यास विरोध आहे. या देशाला, या देशातील किंवा या राज्यातील सरकारला शेतकऱ्यांची क्रयशक्ती घटवायची, उत्पादन क्षमता वाढवायची नाही आणि म्हणून आम्हाला हमी भाव मिळत नाही. त्याच्यामुळे संपावर जाण्याचा निर्णयामध्ये आम्ही देखील मुंबई नागपूर समृद्धी बाधित सर्व शेतकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की जेवढं आम्हाला पोटाला किंवा आमच्या कुटुंबाला लागतंय तेवढंच आम्ही पेरणी करू, त्यापेक्षा जास्त पेरणी करणार नाही. आणि या सरकारला जेव्हा आयात करावी लागेल, जे चटके सोसावे लागतील तेव्हा यांना शेतकऱ्यांची किंमत कळेल. तोपर्यंत शेतकरी मेला तर यांना काही यांना सुखदुःख नाही आणि म्हणून हे शेतकरी विरोधी सरकार आहे, यांचा आम्ही निषेध करून या संपावर जाण्याचा आम्ही देखील त्या निर्णयामध्ये सहभागी झालेलो आहोत.
पुढची तुमच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
यानंतर आम्ही या मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या संदर्भात मुख्यमंत्री खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती म्हणजे जनतेसमोर सादर करत आहेत. आम्ही आज किंवा उद्या राज्यपालांची वेळ घेऊन या संदर्भात महाराष्ट्रातल्या 80% शेतकऱ्यांनी थेट वाटाघाटी आणि अधिसूचनेला ज्या हरकती घेतलेल्या आहेत त्या हरकती आणि ग्रामसभांचे ठराव यांचं पोतो राज्यपालांना भेट देणार आहोत. आणि हे सरकार किती खोटारडं आणि शेतकऱ्यांना मारणार आहे हे आम्ही राज्यपालांच्या निदर्शनास आणणार आहोत. आणि याही नंतर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मुंबईची लाईफलाईन जी आमच्या शहापूर तालुक्यातून येते ती तानसा भातसा वैतरणा या धरणांची पाईपलाईन फोडण्याचं काम देखील आम्हाला करावं लागेल, कारण आमच्यावर अतिरेकी बनण्याची वेळ या सरकार आणतंय. आणि निश्चितच आम्ही यापेक्षा अधिक उग्र आंदोलन देखील भविष्यात करू, यासाठी मागे पुढे हटणार नाही.
येत्या काळात अतिशय उग्र असं आंदोलनाचं स्वरूप होऊ शकतं, त्याचा इशारा या ठिकाणी या शेतकरी बांधवांनी दिलेला आहे.
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग रद्द.
कॅमेरा पर्सन जसवाल सोबत ऋत्विक भालेकर, ABP Majha, Mumbai.
दरम्यान शेतकऱ्यांच्या या यात्रेने अख्खी मुंबई हादरेल असं वक्तव्य खासदार राजू शेट्टींनी केले. पाहूया ते काय म्हणाले.
आत्मक्लेश करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नजरेला नजर देऊन तुमच्या काय समस्या आहेत हे विचारायचं हिंमत सरकारमध्ये एकाला नाही याचं आश्चर्य वाटतं. ठीक आहे, सध्या आमचा आत्मक्लेश चालू आहे, त्यामुळं आम्ही आत्मक्लेशच करतो. परंतु एक लक्षात ठेवा, ही बळीराजाची फौज आहे. चालत येत असताना मुंबईला पुढचं आक्रमण कसं करावं, कुठं थांबे असावेत, कुठल्या वाटा निवडाव्यात, हे याची चाचपणी करत करत आलो आहे. पुन्हा एकदा मुंबईवर आक्रमण होणार आहे आणि त्यामुळे राज्यकर्त्यांना पळताभुई थोडी होईल.